पॅन आधार लिंक न केल्यास मोठा फटका. सर्व पॅन कार्ड धारकांनी आपला पॅन क्रमांक आधार क्रमांकाशी जोडणे अनिवार्य आहे. निर्धारित मुदतीपर्यंत हे न केल्यास तुमचे पॅन कार्ड निष्क्रिय होईल आणि याचा थेट परिणाम दैनंदिन आर्थिक व्यवहारावर होणार आहे, असा इशारा केंद्रीय प्रत्यक्ष कर मंडळाने दिला आहे. लिंक करण्याची सोपी पद्धत: W W dot income tax dot gov in या इन्कम टॅक्स ई फायलिंग पोर्टलला भेट द्या. लिंक आधार टॅबवर क्लिक करा. तुमचा पॅन आणि आधार क्रमांक टाकत व्हॅलिडेटेड बटन दाबा. मोबाईलवर ओ टी पी येईल. ओ टी पी टाकल्यानंतर प्रक्रिया पूर्ण होईल आणि पॅन आधार लिंक होईल. पॅन कार्ड निष्क्रिय झाल्यास काय होईल? बँक खाते किंवा डीमॅट खाते उघडता येणार नाही. पन्नास हजारपेक्षा जास्त रोख ठेवी करता येणार नाही. गुंतवणूक, एस आय पी सुरू करणे, ट्रेडिंग करणे अशक्य. सरकारी आर्थिक कल्याण योजनांचा लाभ मिळणार नाही. कर्जाचा अर्ज स्वीकारला जाणार नाही. घर, वाहन खरेदी विक्री करता येणार नाही. बिलिंग किंवा कर भरण्याचे सर्व कामकाज थांबेल. परकीय चलन व्यवहार पॅन शिवाय करता येणार नाही.